वळूयात पुढच्या बातमीकडे. शिवेंद्र राजेंना साताऱ्याचे पालकमंत्री करावे, खासदार Udayanraje Bhosale यांनी ही मागणी केलेली आहे. Shivendra Raje Bhosale यांनी उदयनराजे यांची भेट घेतलेली आहे. Shivendra Raje Bhosale यांना साताऱ्याचं पालकमंत्री करावं अशी मागणी Udayanraje Bhosale यांनी केलेली आहे.
उदयनराजेंच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचं आज जिल्ह्यामध्ये फार मोठी ताकद आता निर्माण झाली. लोकसभेला आपण अटीतटीची निवडणूक झाली, पण त्या ह्याच्यामध्येच भारतीय जनता पार्टी किती खोलवर आहे, रुजली आहे हे आपण दाखवलं आणि महाराज त्यावेळेला खासदार झाले. आज त्याचा आनंद आपल्याला सगळ्यांना आहेच आणि तिथूनच सुरुवात झाली, तिथूनच सगळं चित्र हे खरं म्हणजे बदलत गेलं.
पालकमंत्रीपद हे शिवेंद्र यांना मिळायला पाहिजे. आता अजून काय त्यांचे निकष ते लावणार असतील मला माहित नाही, कारण की मी काय मुख्यमंत्री नाही, नाही तर दुसरं काय नाही. मी सुद्धा तुमच्यासारखाच एक मी पण विचार करतोय आणि प्रत्येकाला संधी मिळावी आणि का मिळू नये शिवेंद्र? दुसऱ्याला मिळालं तरी मला काय माझा म्हणजे मला वेदना होणार नाही किंवा नाही, पण प्रत्येकाला एक एक संधी मिळाली पाहिजे ना.